नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाईतील जिजाई प्रायमरी इंग्लिश स्कूलचे 14वे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. जिजाई इंग्लिश स्कूल या शाळेचे 14वे वार्षिक स्नेहसंमेलन दिनांक 7 फेब्रुवारी 2026 रोजी पार पडले. स्नेहसंमेलनाच्या अध्यक्षस्थानी माजी प्राचार्य आणि फेस्कॉम अध्यक्ष डॉक्टर दामोदर थोरात तसेच प्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर नैना सिरसाट यांची उपस्थिती होती. तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी केंद्रप्रमुख कमल बरुळे, राडीचे सरपंच प्रशांत गंगणे, सुप्रसिद्ध वक्ते गोविंद गोचडे, वाघाळा सरपंच संतोष भगत, शाळेचे अध्यक्ष रमेश आबा कदम, शाळेचे सचिव सुरेश कदम, तसेच शाळेचे मुख्याध्यापिका शीतल मोरे, शाळा संचालक पुष्पा कदम, सामाजिक कार्यकर्ते सचिन गंगणे तसेच रुपाली काकडे यांची उपस्थिती होती. सर्व पाहुण्यांच्या हस्ते शैक्षणिक वर्ष 2024-25मध्ये वर्गनुसार जे पहिला नंबर आलेली मुलं आहेत त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शाळेचे सचिव सुरेश कदम यांनी शाळेचे प्रस्ताविक मांडले.
It gives me immense pleasure and a deep sense of pride to present the annual report for the academic year 2025-2026 on this auspicious occasion of our annual gathering. A school is not merely a place of learning, it is a temple of knowledge where young minds are shaped, talents are nurtured, and values are instilled. The past academic year has been a journey of dedication, growth, and achievements for our institution. I would like to share some academic excellence of our school. Our students have once again demonstrated outstanding performance.
विद्यार्थ्यांच्या पालकांसाठी शाळेकडून स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. त्या स्पर्धेचे बक्षीस वितरणही यावेळी करण्यात आले. तसेच पाहुण्यांच्या हस्ते सत्कारही करण्यात आला. त्याचबरोबर विविध स्पर्धाही घेण्यात आल्या होत्या. या स्पर्धांचे बक्षीस वितरण यावेळी पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच या शाळेविषयी अधिक माहिती यावेळी प्रतिमा गुरुसुळकर यांनीही अधिक माहिती दिली. तसेच विद्यार्थ्यांचे कौतुकही केले.
When talent meets music, magic is created. Tonight, our stage witnessed with this magic, with gratitude in our smiles and hearts, on our faces.
दरवर्षी या शाळेमध्ये विविध उपक्रम घेतले जातात. त्याचबरोबर ग्रामीण विद्यार्थी असतील किंवा शहरी विद्यार्थी असतील, या विद्यार्थ्यांना अतिशय उत्तम शिक्षण देण्याचं कार्य या शाळेमध्ये होत आहे. त्याचबरोबर पालकही मोठ्या पद्धतीने आनंदी असतात. यावेळी उपस्थित असलेल्या माजी केंद्रप्रमुख कमल बरोळे यांनीही आनंद व्यक्त करत शुभेच्छा दिल्या.
मराठीच्या शाळेत इंग्रजी शिकवलं जातं, हिंदी शिकवलं जातं, तसं इंग्रजी शाळेतसुद्धा मराठी, हिंदी शिकवलं जातं. हे सगळ्यांनाच माहिती आहे, पालकांना तर नक्कीच माहिती. तर या मराठी विषयामध्ये एखादं पुस्तकातलं काही शिकवण्यापेक्षा अशा कार्यक्रमामध्ये वेगळं काहीतरी सांगितलं पाहिजे. ज्या जिजाऊंनी शिवराय घडवले, ज्या जिजाऊंनी शिवराय घडवले, तशीच ही जिजाई संस्था आहे, ही सुद्धा नक्की आपल्या विद्यार्थ्यांना चांगलंच घडवील अशी आशा बाळगू आणि थांबू.
या स्नेहसंमेलनामध्ये विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रातील लोककला, गोंधळ, कवाली, लोकगीते, बॉलिवूड गीते, भारूड यांच्यावरती नृत्य करून दाखवली. तसेच उत्कृष्ट नाटक सादर करून दाखवले. प्रेक्षकांची मनेही त्यांनी जिंकली आहेत. यावेळी उपस्थित असलेले प्रमुख व्याख्याते गोविंद गोचडे यांनी आपल्या भाषणाने मंत्रमुग्ध केले.
समोर जर लोकांची गर्दी असली, समोर जर लोकांची गर्दी असली, त्यात लोक जर दर्दी असली, वर मैत्रीची वर्दी असली, तर विचाराची सर्दी होणार नाही याची आम्हाला खात्री आहे. आजचा ॲन्युअल डेचा अभूतपूर्व क्षण आपल्यासाठी आनंदाचा आहे. का हा दिवस केवळ कार्यक्रम नाही, तर मुलांनी घेतलेल्या वर्षभरांच्या कष्टाचा, शैक्षणिक कार्याचा आणि प्रगतीचा दिवस आहे. खरं जर पाहायला गेलं विद्यार्थी मित्रांनो, आज तुम्ही या ठिकाणी येऊन नृत्य सादर करणार आहात, नाटक सादर करणार आहात, पण मित्रांनो यासाठी धाडस लागतं, धैर्य लागतं, जे आपल्यामध्ये खूप आहे. आणि पालकांना मी एवढं सांगू इच्छितो की मुलं ही देवानं दिलेली अनमोल देणगी आहे. प्रत्येक मूल वेगळं असतं, कोणी अभ्यासात हुशार असतं, कोणी कलेमध्ये निपुण असतं, तर कोणी खेळामध्ये पारंगत असतं. आपण कुठल्याही पाल्याचं काय करायची तुलना करायची नाही, आपण आपल्या पाल्याचं कौतुक करायचं, कारण एक कौतुकाची थाप त्यांचं आयुष्य बदलत असते.
शाळेतील मुलांनी जे विज्ञानाचे प्रदर्शन मांडले होते ते प्रदर्शन पाहून सर्व पाहुण्यांनी त्यांचे कौतुक केले व शाळेला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छाही दिल्या.
यावेळी उपस्थित असलेल्या उद्घाटक म्हणून डॉक्टर नयना सिरसट यांनी संस्थेचे होत असलेले कार्य व या संस्थेमुळे होत असलेले आजूबाजूच्या मुलांना शिक्षणामध्ये कसा त्यांचा फायदा होत आहे याचे महत्त्व समजून दिले.
वार्षिक स्नेह संमेलन म्हणजे आपण वर्षभरात काय काय करू शकतो त्याचा एक आढावा आहे आणि त्यासाठी आपणच आपल्या कला आविष्कार सादर करून आपणच आपल्या लोकांचं कौतुक करायचं असतं आणि प्रेरणा द्यायची असते. सगळ्यात पहिल्यांदा आपले गुरु आहेत आईबाप, नंतर आपल्याला ह्या शाळेत शिक्षण देणारे आहेत शिक्षक वृंद. ते आपल्याला शिक्षण पण देतात आणि प्रेम पण देतात आणि आपल्याला भविष्यात यशस्वी उभं राहण्यासाठी गाईड पण करतात. आणि ही शाळेमध्ये जेव्हा आपण आतमध्ये येतो, हे विद्येचं माहेरघर असलेले शाळा, इथे आपल्याला ज्ञानाचे कण वेचायचे असतात. जेवढे जेवढे ज्या ज्या जे जे लोकांशी आपल्याला संपर्क येतो ते प्रत्येक माणूस त्याच्यात काहीतरी गुण असतो. अवगुण असतात पण गुण असतात. आपल्याला त्या गुणाचा फायदा घ्यायचा असतो.
अध्यक्षीय भाषणामध्ये डॉक्टर दामोदर थोरात यांनी विद्यार्थ्यांनी शैक्षणिक तसेच कलागुण संपन्न होऊन आपल्या पालकांचे व शाळेचे नाव उंचवावे, शाळेने तसेच मुलांच्या आई-वडिलांनी मुलांबरोबर कसे राहावे हे त्यांच्या भाषणामध्ये नमूद केले.
एक आईची भाषा मराठी, माझ्या देशाची भाषा हिंदी आणि जगाची भाषा इंग्रजी. या तिन्ही भाषेचा संगम ज्या ठिकाणी होतो त्या ठिकाणी प्रगती असते आणि ही प्रगती आपण सर्वांनी करून घेतली. सहसा माणसाचा असा विचार असतो की कुठल्या तरी गावामध्ये मंदिर बांधावं आणि एक दगडाचा देव त्याच्यामध्ये ठेवावा. इथं मी कदम फॅमिलीचं पूर्ण अगदी मनपूर्वक स्वागत करतो. विशेषतः त्यांची मुलं जे आमचे विद्यार्थी म्हणजे सुरेश असेल आणि त्यांचे भाऊ असतील, यांच्या डोक्यात असं आलं की आपण जिजाई स्कूल काढावी आणि हे विद्यालय बांधावं आणि विद्यालयातून अनेक देव निर्माण करावे.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रतिमा गुरसुळकर यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार या शाळेतील शिक्षिका रुपाली काकडे यांनी मानले. यावेळी स्नेहसंमेलन प्रमुख रुबीना शेख, विद्या समुद्रे, जयश्री गायकवाड, अमरजा नराळे, दीपमाला मुळे, प्रियंका खराडे, रोहिणी पवार, ऋतुजा केंद्रे, सुशांत कदम, कोरिओग्राफर राम यांनी अथक परिश्रम घेतले. तसेच यावेळी विद्यार्थी, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नंदकुमार पिंपरेसह नागेश अवताडे, अंबाजोगाई.